नमस्कार शेतकरी बांधवांनो, अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या हस्ते मोठ्या कार्यक्रमात पीक विम्याचे वाटप सुरू झाले असून मागील काही दिवसांपासून शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पीक विम्याची रक्कम जमा होत आहे. पहिला टप्पा यशस्वीरित्या पूर्ण झाला आहे आणि आता दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्याबाबत शेतकऱ्यांमध्ये मोठी उत्सुकता लागून आहे. कोणत्या जिल्ह्यांना या टप्प्यात प्राधान्य मिळणार, म्हणजे कोणत्या जिल्ह्यांपासून पीक विमा द्यायला सुरुवात होणार आणि कोणत्या पिकासाठी किती रक्कम जमा होणार आहे आणि पोर्टलवर दिसणारी रक्कम प्रत्यक्षात तुमच्या खात्यात कधी जमा होईल, हे सर्व तपशीलवार व्यवस्थितपणे, नीटनेटकेपणे आणि डिटेलमध्ये जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, आज आपण पीक विमा संदर्भातील अगदी ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेणार आहोत. अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या हस्ते मोठ्या कार्यक्रमात पीक विम्याचे वाटप सुरू झाले. मागच्या पाच ते सात दिवसांपासून सातत्याने शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम त्यांच्या खात्यात जमा होत आहे. पहिल्या टप्प्यात जालना, रायगड, पुणे, नाशिक, गडचिरोली, बुलढाणा, धाराशिव, उस्मानाबाद आणि यवतमाळ या जिल्ह्यांचा समावेश होता. यशस्वीरित्या या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचं वितरण करण्यात आलं, पण अजून दोन टप्पे बाकी आहेत. हे दोन टप्पे कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार हे ठरवताना P M F I B म्हणजे प्रधानमंत्री फसल बीमा योजना या पोर्टलवर पाहिलं तर ज्या शेतकऱ्यांच्या नावावर स्टेटस झिरो दाखवत आहे किंवा यील्ड बेस झिरो दाखवत आहे अशा शेतकऱ्यांना नक्कीच पुढील टप्प्यात विम्याची रक्कम मिळणार आहे. त्यामुळे आत्ता लक्ष द्या, कारण पहिल्या टप्प्यात कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा झाले हे समजलं आहे, पण पुढील दोन ते तीन दिवसात अजून कोणकोणत्या जिल्ह्यात हा विमा जमा होणार आहे याकडे लक्ष देणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. दुसऱ्या टप्प्यात सातारा, सांगली, सोलापूर, बीड, लातूर, हिंगोली, परभणी, नंदुरबार, धुळे, नांदेड या जिल्ह्यांमध्ये नुकसानीचा अंदाज मोठा असल्यामुळे या टप्प्यात निधी सोडण्याचा आदेश सरकारने दिलेला आहे. तिसऱ्या टप्प्यात जे जिल्हे उरलेले आहेत त्यामध्ये अहमदनगर परिसरातील काही तालुके, पालघर, ठाणे, मुंबई उपनगर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, वर्धा, नागपूर, अकोला आणि अमरावती या जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. या जिल्ह्यांमध्ये उर्वरित पीक विमा थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. म्हणजे सरकारने टप्प्याटप्प्याने वाटपाचं नियोजन करून एकही जिल्हा मागे राहणार नाही याची खात्री घेतलेली दिसते. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, काळजी करायचं काहीच कारण नाही. तुम्हाला दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यांमध्ये हे पैसे नक्कीच मिळणार आहेत. या पीक विमा वितरणाची जी प्रोसेस आहे, म्हणजे ज्या पद्धतीने हा वाटला जातो, त्याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे स्टेटस झिरो किंवा क्लेम अकाउंट झिरो दाखवत आहेत त्यांना हा विमा कधी मिळणार याची संपूर्ण माहिती आज आपण समजून घेणार आहोत.
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यावेळेस पीक विमा सर्वाधिक प्रमाणात महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या दोन राज्यांमध्ये वाटप झाला आहे. आता हा विमा दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस आणि पंचवीस या तीन वर्षांचा आहे. म्हणजेच खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामांचा सर्व पिकांचा, जसं की ज्वारी, बाजरी, नाचणी, मूग, उडीद, तूर, मक्का, सोयाबीन, भुईमूग, तीळ यांसारखे तेलबिया आणि तसेच नगदी पिकं, कापूस, कांदा, गहू, हरभरा या सर्व पिकांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आला होता. या खरीप आणि रब्बी दोन्ही हंगामातील पिकांप्रमाणे कमी जास्त प्रमाणात पीक विम्याची रक्कम ही थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचे आदेश हे राज्य सरकारने पीक विमा कंपन्यांना आधीच दिलेले आहेत. आता पीक विमा कंपन्यांकडे रक्कम जमा केली होती, पण कंपनीकडून ती रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात आली नव्हती. त्यामुळे इतकी वर्षे हा विमा अडकून पडला होता. आता मात्र हाच विमा थेट शेतकऱ्यांना देण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नागपूर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सिंधुदुर्ग, ठाणे, जालना, रायगड, नाशिक, गडचिरोली, बुलढाणा, धाराशिव, उस्मानाबाद, यवतमाळ यांच्यासारख्या जिल्ह्यांमध्ये दोन हजार तेवीस ते पंचवीस दरम्यान अतिवृष्टी, पूर, गारपीट यामुळे प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं. त्यामुळे शेतकऱ्यांना प्राधान्याने थकीत विमा वितरित केला जात आहे. या नुकसानीमुळे अनेकांनी आपला जीव गमावला, अनेक कुटुंबांना स्थलांतरण करावं लागलं. याच गोष्टीकडे सरकारने लक्ष देऊन या जिल्ह्यांमध्ये पीक विमा अधिक वेगाने आणि पटकन वितरित करण्याचा निर्णय घेतला आहे. या परिस्थितीमुळे दोन हजार चोवीसचा राहिलेला पीक विमा या जिल्ह्यात सर्वाधिक प्रमाणात वितरित केला जात आहे. लक्ष द्या शेतकरी बंधूंनो, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचं सगळ्यात आधी वितरण होत आहे हे तुम्हाला आता नक्कीच समजलं असेल. आता बघा, दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टी, दुष्काळ व वादळ या नैसर्गिक संकटांमुळे महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये खरीप आणि रब्बी हंगामाचं मोठं नुकसान झालं होतं. त्यामध्ये प्रामुख्याने जालना, रायगड, पुणे, नाशिक, गडचिरोली, बुलढाणा, धाराशिव, उस्मानाबाद आणि यवतमाळ हे जिल्हे सर्वात जास्त नुकसानग्रस्त ठरले होते. या ठिकाणी शेतकऱ्यांची पिकं मोठ्या प्रमाणात नष्ट झाली. त्यामुळे या जिल्ह्यांना पीक विम्याच्या पहिल्या टप्प्यात प्राधान्य देऊन निधी वितरित करण्यात आला. या सर्व जिल्ह्यांमध्ये दोन हजार तेवीस पासून दोन हजार पंचवीस पर्यंत सतत अतिवृष्टी म्हणजे जास्तीचा पाऊस, त्यामुळे शेतीचं प्रचंड नुकसान झालं. या नुकसानीचा विचार करून सरकारने पहिल्या टप्प्यातील निधी वाटप करताना या जिल्ह्यांना प्राधान्य दिलं. आता पुढे अजून काही जिल्ह्यांचा पीक विमा बाकी आहे. तुमचा पीक विमा बाकी असेल तर कोणत्या जिल्ह्यांचा पीक विमा बाकी आहे याकडे लक्ष द्या. त्याची माहिती पुढे दिलेली आहे. व्हिडिओला मधातच स्किप करू नका. आता त्यासाठी दुसऱ्या टप्प्यातील निधी लवकरच वितरित केला जाणार आहे. या दुसऱ्या टप्प्याच्या तारखा देखील लवकरच जाहीर केल्या जातील. पण त्याआधी नेमका हा पीक विमा कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे त्याची माहिती आपण तपशीलवार पाहणार आहोत. आता नीट लक्ष द्या.
तुम्ही जेव्हा पीक विमा भरला किंवा क्लेम केला होता त्याची रक्कम P M F I B या सरकारी पोर्टलवर दाखवत असेल तर तीच रक्कम आता तुमच्या खात्यात जमा केली जात आहे. या आधीपर्यंत अनेक शेतकऱ्यांची रक्कम या पोर्टलवर दिसत नव्हती, पण आता ती दिसायला लागली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक सुद्धा द्या. पण आता हळूहळू अपडेट करून ती रक्कम दाखवली जात आहे. म्हणजे आधी रक्कम झिरो दिसत होती, पण आता रक्कम दिसत असेल तर तुमचा पीक विमा मंजूर झाला आहे आणि जी रक्कम दिसत आहे ती तुमच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट ट्रान्सफर करण्यात येणार आहे. जेवढी रक्कम पोर्टलवर दिसेल तेवढीच तुमच्या खात्यावर आता थेट डीबीटीच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. कोणत्या पिकासाठी विमा मिळतोय आणि किती मिळतोय याची माहिती सुद्धा आपण पुढे बघूया. पहा मित्रांनो, जर तुम्ही सोयाबीन घेतलं असेल तर तुम्हाला सहा ते सात हजार रुपये मिळतील. कापूस या कापसासाठी पाच ते सहा हजार रुपये भेटणार आहेत. तांदूळ म्हणजे धान याच्यासाठी आठ ते दहा हजार रुपये शेतकऱ्यांना भेटतील. ज्वारीसाठी चार ते पाच हजार रुपये भेटतील. मक्यासाठी साडेचार ते पाच हजार, तूर म्हणजे अरहर याच्यासाठी सहा हजार ते साडेसात हजार, हरभऱ्यासाठी पाच हजार ते सहा हजार रुपये शेतकऱ्यांना भेटणार आहेत. तर ऊसासाठी दहा हजार पेक्षा जास्त. पहा मित्रांनो, जर तुम्ही ऊस घेतला असेल तर तुम्हाला दहा हजार रुपयापेक्षा जास्त पीक विमा मिळेल. आणि जर तुम्ही फळपीक घेतलं असेल, उदाहरणार्थ डाळिंब, द्राक्ष, आंबा, तर तुमचा पीक विमा बारा ते पंधरा हजार पर्यंत पोहोचतो. पहा शेतकरी मित्रांनो, सरकार किती पैसा देतोय तुम्हाला. आता ही रक्कम P M F I B म्हणजे प्रधानमंत्री फसल विमा योजना पोर्टलवर दाखवली गेली आहे. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पोर्टलवर जितकी रक्कम दिसेल तितकीच रक्कम प्रत्यक्षात आता शेतकरी मित्रांनो तुमच्या खात्यावर डीबीटीच्या माध्यमातून जमा होणार आहे. ही रक्कम विमा कंपनी स्वतःच्या गरजेप्रमाणे बदलू शकत नाही, हे तुम्ही लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो. त्यामुळे काळजी करण्याचं काहीच कारण नाही. तुमचे जे नुकसान झाले असेल किंवा ज्या पिकाचं नुकसान तुमचं झालं असेल किंवा तुम्ही त्याचा क्लेम केला असेल तर ती पीक विम्याची रक्कम तुम्हाला थेट तुमच्या बँक खात्यात मिळणारच आहे, याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. शेतकरी बांधवांनो, अशाच प्रकारे तुमचा थकीत विमा दोन हजार तेवीस चोवीस मध्ये तुमचं जे काही नुकसान झालं असेल आणि तुम्ही जर त्याचा क्लेम केला असेल आणि तो मंजूर झाला असेल तर तुम्हाला तुमच्या पी एम एफ I बीच्या पोर्टलवर तुमचा जेवढा क्लेम स्टेटस दिसत असेल त्या क्लेम स्टेटसवर जेवढी रक्कम तुम्हाला दिसत असेल तेवढी आता रक्कम तुम्हाला मिळणार आहे. त्या रकमेमध्ये आता विमा कंपनी काहीही बदल करू शकत नाही, याची तुम्ही सगळ्यांनी नोंद घ्यावी. शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी सांगत होते की त्यांची रक्कम अजूनही पोर्टलवर दिसत नाही, पण हे पोर्टल जिल्ह्यानुसार अपडेट होत असल्यामुळे थोडा वेळ लागू शकतो. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या नावावर रक्कम अजून दाखवत नसेल किंवा रक्कम दाखवत असेल परंतु तुमच्या खात्यात अजून जमा झाली नसेल तर काळजी करू नका, कारण हळूहळू सगळ्या शेतकऱ्यांचा पीक विमा या यादीत दाखवला जात आहे. त्यानंतर थेट त्यांच्या खात्यावर रक्कम जमा केली जात आहे. मित्रांनो, आता दुसऱ्या टप्प्यातील पीक विमा शेतकऱ्यांसाठी मोठा आधार ठरणार आहे, कारण या टप्प्यात जवळपास सहाशे कोटी रुपयांचा निधी हा राज्य सरकारकडून वितरित केला जाणार आहे. हा निधी थेट डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पण यामध्ये महत्त्वाचा असा भाग आहे की प्रत्येक शेतकऱ्याला एकसारखी रक्कम मिळणार नाही.
हे त्यांच्या पिकावर अवलंबून असणार आहे. एखाद्याने सोयाबीन घेतलं असेल तर त्याला वेगळी रक्कम मिळेल, कापूस घेतला असेल तर त्याला वेगळी रक्कम, आणि जर धान घेतलं असेल म्हणजे तांदूळ घेतला असेल तर त्याला सगळ्यात जास्त रक्कम मिळेल. असं नुकसानाच्या प्रमाणानुसार हे ठरवलं सुद्धा जाते. त्यामुळे काळजी करण्याचं काहीच कारण नाही. तुम्हाला पीक विमा हा नक्कीच मिळणार आहे. दुसऱ्या टप्प्यातील पीक विमा वितरणाबद्दल केंद्रीय कृषी मंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की महाराष्ट्रातील एकही जिल्हा मागे राहणार नाही, कारण राज्यातील सर्व छत्तीस जिल्हे या योजनेसाठी पात्र ठरवले गेले आहेत. त्यामुळे कोणत्याही शेतकऱ्याने काळजी करण्याची गरज नाही. हा पीक विमा मात्र प्रत्येकाला सारखा मिळत नाही. प्रत्येक शेतकऱ्याच्या पिकानुसार व परिस्थितीनुसार रक्कम वेगवेगळी केली जाते. ज्या शेतकऱ्याच्या नावावर P M F Y B या पोर्टलवर किती रक्कम दाखवत आहे तेवढीच रक्कम त्याच्या खात्यावर टाकली जाणार आहे. काहींना पाचशे रुपये दिसतील तर काहींना तीन हजार तर काहींना सहा सात हजार रुपये सुद्धा दिसतील. म्हणून प्रत्येकाची रक्कम वेगळी आहे. त्यामुळे प्रत्येकाने स्वतःचं पोर्टल तपासून पहा. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पीक विम्यासंबंधी पहिला, दुसरा आणि तिसऱ्या टप्प्याच्या हप्त्यासंबंधी सगळी माहिती समजली असेल. कोणत्या पिकाला किती पीक विमा मिळतोय याची सुद्धा माहिती तुम्हाला आज समजली असेल आणि तुमच्या मनात असलेल्या पीक विमा संबंधीच्या सगळ्या शंका या दूर झाल्या असतील. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या, व्हिडिओ तुमच्या अवतीभोवती असणाऱ्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवा आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय तर जाऊच नका. धन्यवाद.